खळद ग्रामपंचायतीच्या वतीने 700हून अधिक जांभळाच्या रोपांच्या वाटपास शुभारंभ. खळद येथे ग्रामपंचायतीच्या वतीने माझी वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून गावातील प्रत्येक कुटुंबाला एक मोफत या प्रमाणात जवळपास 700हून अधिक
जांभळांच्या रोपांचे वाटप करण्यात येणार असून याचा शुभारंभ
पुरंदर तालुक्याच्या गट विकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच याचवेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी महिलांना मोफत अर्जाचे वाटपही करण्यात आले. यावेळी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब कामते, खरेदी विक्री संघाचे माजी संचालक बबनराव कामते, सरपंच भाऊसाहेब कामते, माजी सरपंच कैलास कामथे, उपसरपंच छाया कामते, सोसायटीचे अध्यक्ष विकास कामथे, ग्रामपंचायत सदस्या आशा रासकर, रोहिणी कामते, सदस्य योगेश कामते, संदीप यादव, माजी उपसरपंच सुरेश रासकर, संजय कामथे, सेवानिवृत्त पोलीस पाटील हरिभाऊ फुले, पोलीस पाटील गोरख कातबाणे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी महादेव जाधव, खजिनदार गणेश कामते, अभिजित कातबाणे, ग्रामसेवक महेंद्र लोणकर, अंगणवाडी सेविका सविता कामथे, उर्मिला रासकर, महिला बचत गटाच्या प्रतिनिधी श्रद्धा शेरे, ग्रामपंचायत कर्मचारी कैलास खळदकर, आशाताई आबनावे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना अमिता पवार यांनी आपल्या भागात पाऊस न पडल्याने आपला तालुका दुष्काळी परिस्थितीला सामोरा जात असून याचा विचार केला तर मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड वाढलेली आहे, प्रदूषण वाढलेले असून हे थांबवण्यासाठी वृक्ष लागवड हा एकमेव पर्याय असून यातून पर्जन्यमान वाढीबरोबरच ऑक्सिजनचे प्रमाण वाढेल, निरोगी पिढी तयार होईल व आजच्या कामाचा पुढच्या पिढीला लाभ होईल. यामुळे ग्रामपंचायत खळद येथे गेले 2 ते 3 वर्ष नागरिकांना झाडांचे वाटप करीत आहे. खरोखरच हा स्तुत्य उपक्रम असून प्रत्येकाने आपल्या अंगणात सर्व प्रकारची फळझाडे लावावीत. निश्चितच येत्या काही दिवसात खळद हे गाव फळांचे गाव म्हणून पुढे येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर बाळासाहेब कामते यांनी आपल्या पूर्वजांनी झाडं लावली म्हणून आपण फळं चाखत आहोत, तर आपणही आपल्या अंगणात झाड लावू, आपल्या कुटुंबाला मोसमानुसार नैसर्गिक फळ खायला उपलब्ध करून द्यावीत. निश्चितच या आहारातूनच उद्याची निरोगी पिढी तयार होईल असं बोलताना त्यांनी विश्वास व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमाचे प्रस्ताविक योगेश कामते यांनी केले तर आभार कैलास कामते यांनी मानले. आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी तसेच या आणि अशा अनेक माहितीसाठी KP news या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.